सर, गणेश नाईकांनी जिल्ह्यामध्ये कमळ फुलवणार असं म्हटलं आहे, काय सांगाल या संदर्भात?
हे बघा, प्रत्येक नेत्याला आपला पक्ष वाढवणं हा त्याचा अधिकार असतो. नाईक साहेबांनी जो जनता दरबाराचा जो विषय घेतलेला आहे, ठाण्यामध्ये जनता दरबार करणार, त्याच्यावर ऑब्जेक्शन असणं आमचा विषय नाही आहे. ते नेते आहेत, ते त्यावरती निर्णय घेऊ शकतात. आमच्याही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की पालघर जिल्ह्यामध्ये जनता दरबार घ्यावा. आमचे सुद्धा मंत्री पालघर जिल्ह्यामध्ये जनता दरबार घेतील. आणि एकला चलो एकला चलो जे काही चाललेलं आहे, काही लोक म्हणतायत, विधानसभा लोकसभा निवडणुका आम्ही एकत्र लढलो, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा एकत्र लढल्या पाहिजेत, नाहीतर त्याचा चुकीचा मेसेज जातो. कार्यकर्त्यांचा आग्रह असतो की वेगवेगळ्या लढ्या, परंतु नेत्यांचं काम आहे आपल्या कार्यकर्त्यांना समजवणं. आमच्यामध्ये सुद्धा काही लोकांचा हा विचार आहे, परंतु आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत, युती म्हणून आपण विधानसभा लढलो, लोकसभा लढलो, स्थानिक स्वराज्य संस्था पण युती म्हणून लढायच्या. आणि जर दुसरा कुणाला जर लढायच्याच असतील तर आमची सुद्धा एकटे लढण्याची तयारी आहे. गेले 30 ते 35 वर्ष ठाणा असेल, कल्याण असेल, पालघर असेल, भिवंडी असेल, सर्व पक्ष आमच्या विरुद्ध लढत होते, तरी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जिंकत होतो. त्यामुळे हा आमचा बालेकिल्ला आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो. दिल्लीमध्ये आप आदमी पक्षाचे 15 सिटिंग आमदार आमच्याकडे आले होते. त्या बैठकीला मी स्वतः उपस्थित होतो. त्यांना धनुष्यबाण चिन्ह घेऊन शिवसेना म्हणून निवडणूक लढायची होती. एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की आपली भाजपाबरोबर युती आहे, त्यामुळे आम्ही दिल्लीमध्ये भाजपाला सपोर्ट करणार आहोत. आम्ही त्यांना आमच्या चिन्हावर लढण्याची परवानगी दिली नाही. नेत्याचं काम असतं कार्यकर्त्यांना समजवणं, कार्यकर्त्यांना सांगणं. आमच्याकडे पण असे विचार असतात ना, परंतु शिंदे साहेब त्याच्यावरती निर्णय घेतात. त्याच पद्धतीने देवेंद्र फडणवीसजी सुद्धा कार्यकर्त्यांना समजवून हा महायुती ही नैसर्गिक युती आहे, ही अशी खुर्ची करता झालेली नाही, विचारांनी झालेली युती आहे आणि त्यामुळे महायुती म्हणून राहणार आहे. कार्यकर्ते जे काय बोलत असतील त्यांना समजवण्याचं काम आम्ही करत असतो. आणि दरबार वगैरे बघा, एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी येतात, जेव्हा ठाण्यात असं हजारो लोक त्यांना भेटायला कामं घेऊन येत असतात, मुंबईत असतात. माझ्यासारखा खासदार आनंद मठात बसतो, दुपारी 400-500 लोक त्या ठिकाणी आपल्या गाराणी घेऊन येतात, अधिकाऱ्यांना आम्ही फोन करतो, तो दरबारच झाला. त्याकरता राजवाडा करण्याची काही गरज नाही. त्यामुळे नेत्यांकडे जर लोक येत असतील आणि त्याचे नेते जर लोकांचे प्रश्न सोडवत असतील तर त्याच्यावरती आम्ही ऑब्जेक्शन घेणारे कोण? त्यामुळे प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार आहे. फक्त लोकसभा विधानसभा आपण एकत्र लढलेलो आहोत. लोकांमध्ये चुकीचा विचार जातो, लोकांमध्ये चुकीचा विषय जातो, तो टाळण्याकरता आपल्या नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना समजवणं गरजेचं आहे. आणि त्यातूनही कोणाला जर एकटं लढायचे असेल तर इतके वर्ष आम्ही लढलो आणि जिंकलोही आहे, आमची पण लढण्याची तयारी आहे.